दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्रपाळी कर्तव्यावर हजर असताना हद्दीमध्ये पेट्रोलिंग दरम्यान गुप्त बातमीदाराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस ठाणे कळमना येथील रेकॉर्डवरील आरोपी, त्याचं नाव सुद्धा मिळालेलं होतं आपल्याला, मी नाव डिस्क्लोज करणार नाही कारण तो आरोपी सध्या फरार आहे. तो त्या नावा आरोपीचा नाव आपल्याला प्राप्त झाला होता. तो आरोपी आणि त्याचे काही साथीदार हे देशी बनावटीचा कट्टा घेऊन पोलीस ठाणे कळमना हद्दीमधील जे नवीन आर टी ओ कार्यालय आहे चिखलीमधील त्या समोर येणार आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली. सदरची माहिती आपण वरिष्ठांना माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काळे सर यांना माहिती दिली. आपण काळे सरांच्या आदेशाने कारवाई करण्याचे आपल्याला आदेश मिळाले. तात्काळ आपण दोन पंचांना बोलावून स्टेशन डायरी क्रमांक सात दोन हजार पंचवीस अन्वये नोंद करून आपण घटनास्थळी गेलो आणि गेल्यानंतर आपण आर टी ओच्या बाजूला, आर टी ओ जे ऑफिस आहे त्याच्या बाजूला अंधारामध्ये आपण सापळा कारवाई रचलेली आहे. त्या दरम्यान आपल्याला काही वेळानंतरच का, का सापळा रचल्यानंतर काही वेळानंतर एक ज्युपिटर ज्युपिटर मोपेड गाडीवर तीन इसम आपल्याला त्या ठिकाणी आर टी ओ कार्यालयासमोर आलेले दिसले आणि ते संशयास्पद स्थितीमध्ये थांबलेले होते. आपण सापळा रचून थांबलेलो होतो. त्या दरम्यान आम्हाला खात्री झाली की हे ते तीन आज इसम असावे आणि आम्ही त्यांच्याकडे कूच केली त्यांना पकडण्यासाठी स्टाफसह. त्या दरम्यान ते ज्युपिटर जी गाडी आहे त्या गाडीवर बसून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही सर्व स्टाफच्या मदतीनं घेराव घातला त्यांना आणि गाडी पकडण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान जो पाठीमागे बसलेला होता तो इसम पळून गेला आणि आपण दोन इसमांना पकडलेला आहे, दोन आरोपींना ताब्यात घेतलं त्यावेळेस आणि आरोपीची आपण अंगझडती घेतली. त्या दरम्यान आरोपी जो आहे सोनू उर्फ सागर सतीश त्रिवेदी याच्या पॅन्टच्या पॉकेटमध्ये आपल्याला एक देशी बनावटीचे कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले आपण आणि त्याबद्दल आपण त्यांच्याकडे विचारपूस सुरू आहे आणि आपण तीन पंचवीस भारतीय हत्यार कायदा सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये पोलीस ठाणे कळमना येथे गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि तपास सुरू आहे त्याचा. सदरची कारवाई माननीय झोन पाच सर श्री निकेतन कदम सर यांच्या मार्गदर्शनात तसेच पोलीस आय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विशाल क्षीरसागर सर कामठी विभाग यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे कळमनाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे सर तसेच तपास पथकातील अंमलदार पोलीस हवालदार रविकुमार शाहू, पोलीस अंमलदार प्रदीप पवार, पोलीस अंमलदार मंगेश लोही, पोलीस अंमलदार संदीप ढाले, पोलीस अंमलदार विजय तिडके, पोलीस अंमलदार अनिल जाधव, पोलीस अंमलदार प्रफुल्ल गोहोकर, तपास पथक पोलीस ठाणे कळमना यांनी ही कारवाईला अंजाम दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपल्याला माहिती मिळाली त्यातील एक आरोपी जो फरार आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे. बाकीचे दोन आपल्या ताब्यामध्ये आहेत ते रेकॉर्डवरील आरोपी नाही आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही आहेत यापूर्वी. आज आपण माननीय न्यायालयामध्ये त्यांचा पीसीआर घेणे कामी आपण हजर करणार आहोत. पीसीआर दरम्यान आणखी तपास करून आपल्याला पुढे आपल्याला काय कशासाठी आणलं किंवा काय आणखी कोण आहे त्याच्यामध्ये साथीदार वगैरे हे आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल.